नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज दहा जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवारचा गंगाखेड गाय बाजारात आलेलो मित्रांनो. आता चांगल्या प्रमाणे थोड्या गायी आल्यात मित्रांनो बाजारामध्ये, त्यांचे काय रेट आहेत काय नाही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो आणि त्यांचे लाईव्ह देखील सौदे दाखवत. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरू. तर बघा मित्रांनो, ही एक लाल कंधारमध्ये गाय आहे. ही का तुमची? कुठली?
उजना.
उजना कारखाना किनगावकर.
उजना कारखाना. नाही इथं बालाघाट.
इथं बालाघाट कारखाना.
बालाघाट
किती वेळ येते ना ही?
तिसऱ्या नाही,
तिसऱ्याने. काय सांगायला हिची?
अठरा हजार हो.
अठरा हजार. किती दिवस झाली वेली येऊन?
हे तिसऱ्या नाही.
हो, येऊन किती दिवस झाली आता वासरू रुपये?
आता गाबणी आहे तीन महिन्याची.
तीन महिन्याची गाभणी आहे.
तीन महिन्याची गाबणी.
बरं बरं. दुधाला पहिले किती देत होती?
दूध एक लिटर लिटर
लिटर लिटर वासरू पिऊन लिटर लिटर काढायचं.
हां.
बरं, आपलं नाव काय आहे तुमचं?
अनिल उत्तम राठोड.
बरं बरं. हिची किमतीला काय म्हणली हिची आता?
अठरा हजार आहे.
अठरा हजार.
अठरा हजार.
बरं बरं. आपला नंबर काय?
सत्त्याण्णव पासष्ट एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी. ठीक. काही दूध काढायला मारत गिरत नाही ना काय?
कुठेच नाही, काही नाही.
बरं बरं ठीक. कोदरीची कधी वेली हो?
दहा दिवस झाले.
गोरे का कालवडे?
कारवडी.
कारवडे. किती वेळ आहे ना आता ही?
तिसऱ्या वेताला.
तिसऱ्या वेताने. काय म्हणाली हिची?
पंचावन्न हजार किंमत.
पंचावन्न हजार रुपये किंमत. दुधाला किती देईन आता सध्या?
आता तिथं एका टायमाला अडीच लिटर दूध आहे.
पाच लिटर दोन टायमाचं आहे.
दोन टायमाचं पाच लिटर.
कोदरीची गाय आहे मित्रांनो, खाली कालवडे, चार आठ दिवस झाले येलेली आहे. तिसऱ्या वेतानं पाच लिटर दोन टायमाचं दूध आहे सध्या. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगली. तर गाय पण चांगली तशी, जवान गाय आहे तिसऱ्या वेताची. आपलं नाव काय बाय?
अमर सावंत.
अमर सावंत. दूध काढायला वासरू वाकडून काढू तिथं.
आकडून वासरू काढून.
बरं, आपला नंबर काय बाय?
चौऱ्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव झिरो पाच.
व्यवहारात काही कमी जास्त होते?
हा, होईल ना.
ठीक. कुठली गाय आहे?
वडखेड.
वरखेड. कुठे येते?
परळीपाशी.
परळीपाशी. येली का?
हो.
कधी किती दिवस झाली येली?
महिना झाला.
महिना झाला. गोरा आहे ना खाली? काय सांगायला हिची?
त्याचे पस्तीस.
पस्तीस. किती वेळाने? तिसऱ्या का?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताने. दुसऱ्या वेताने काळी भांडी गाय मित्रांनो, खाली गोरा द्यायला ढवळा भांडा. अं, दुधाला किती आता ही?
दुधाला चार लिटर.
दोन टायमाचं. आपलं नाव?
अशोक देवकते.
नंबर काय आहे तुमचा?
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी पस्तीस सत्त्याण्णव.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी पस्तीस सत्त्याण्णव. ठीक. मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे या लाल कंधार. कोणत्या गावची सोयरो काय?
बोरगाव.
चाटुरी बोरगाव. कधी वेली हो?
महिना झाला.
महिना झालं. काळा भांडा गोरा आहे का कारवडे? कारवडे का? काळी भांडी कारवडे टिकी मित्रांनो. एक महिना झाले वेलेले, लाल कंधारमध्ये प्युअर गाय आहे मोठ्या मापाची. आता किती वेताने येली आता ही?
तिसऱ्या येतात.
तिसऱ्या वेताने वेलेली. दुधाला किती दिली आता?
दीड लिटर देते एका टाइम दोन.
म्हणजे चार ते पाच लिटर दोन टायमाचं निघत आहे. वासरू आकडून काढायचं का मग?
हो.
बरं.
किमतीला काय ठेवली हिची आता किंमत?
छत्तीस हजार.
छत्तीस हजार. आपलं नाव काय?
पिराजी पांडुरंग वाघमारे.
बरं, नंबर तुमचा मोबाईल नंबर?
शहाऐंशी झिरो पाच एकोणसत्तर पंच्याऐंशी छत्तीस.
शहाऐंशी झिरो पाच एकोणसत्तर पंच्याऐंशी छत्तीस. ठीक. तर बघा मित्रांनो, गिरमध्ये गाय आहे हा. काळ्या शेवऱ्या कलरमधली.
काही नाही, एखाद्या दूध खाते तर म्हणा ना.
कुठली गाय हो बाबा ही? कोणत्या गावची आहे?
ही वांगी.
वांगीची का? किती दिवस बाकी ते यायला हिला? दहा बारा दिवस. दुधाला
चार चार काढलं भाई आम्ही बगर पेंडीचा.
एका टायमाला बगर पेंडीचं.
हा, बगर.
तर चार चार काढलेलं मित्रांनो, बगर पेंडीचं गिरमध्ये गाय येते काय की. क्वालिटी बघून घ्या गायची, माप मोठं आहे. अं, जातीला कोणती ती गिरमध्ये येते का बाबा ही?
हा, गिरमध्ये आहे भाई.
गिरमध्ये. आता किती वेळ येताने?
आता ही अं, तिसऱ्याने.
तिसऱ्यानं गाभण आहे आता, यायला झाली आहे.
हो.
बरं बरं. किमतीला काय म्हणेल बाबा तिची?
किती? सत्तर.
सत्तर हजार रुपये. वांगीचे आहेत ना आपण?
हो, वांगी.
आपलं नाव काय बाबा?
मनोज सिंग ठाकूर.
बरं, आपला नंबर, मोबाईल नंबर?
भाई, मोबाईल नंबर मलाच पाठ नाही ना.
पाठ नाही का? दर बाजार येतो का तुम्ही काय घेऊन?
हो.
चांगल्या क्वालिटीच्या ना उच्च दर्जाच्या गाय, क्वालिटीच्या गाय राहते. बरं बरं बरं.
महागाव.
हा, महागाव.
महागाव.
गोरे का खाली?
काय?
गाबणी का आता पालटी समजा?
नाही नाही, आता दोन्ही आता
एका महिन्याची गाबणी सध्या, चार महिन्याची. हां, संघीच्या पिती का गोरं का आटली आता? पेत आहे का? गोऱ्या द्यायची. काय सांगायचं आता दोन्हीची किंमत?
किंमत दोन्हीची तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये सांगितलं. गाय किती वेताने आता?
पहिल्या येतात.
पहिल्या वेताने. आता पहिल्याने वेलेली मित्रांनो, आता खाली गोरा आहे, चार महिन्याची गाभण आहे, तीस हजार रुपये सांगायले इथे. गाय गावरानमध्ये गाय आहे, लाल कंधार. आपलं नाव काय सुरू?
दीपक मोहिते.
तुमचा नंबर काय?
ऐंशी दहा तेवीस नव्वद बावीस.
ऐंशी दहा तेवीस नव्वद बावीस. ठीक.
पोखरणी.
वाळके का नरसिंह?
नरसिंह.
नरसिंह पोखरणी. किती वेळ नाही आता ही?
दुसऱ्यांदा.
दुसरी आहे ना? पहिल्यानं काय दुधाला होती?
अं, काढून ते कारवड.
कारवड नाही, दुधाला काय काय दिलं, किती लिटर दिलं समजा?
पाच सहा लिटर देते समजा दोन टायमात.
दोन टायमाचं पाच सहा लिटर देते. वासरू आकडून काढायचं.
हां, वासरू आकडून येत पेत कधी देईन तसं.
बरोबर आहे. काय किमतीला काय म्हणाली आता?
हे सांगितली बाबा, पंचावन्न सांगितली होती.
पंचावन्न हजार. तर प्युअर लाल कंधारमध्ये काय आहे मित्रांनो, पंचावन्न हजार सांगलेत. आता दुसऱ्या वेताने आता किती दिवस यायला टाईम येईल आता सध्या?
ते आता आणखी समजा येतेच आठ रोजामध्ये.
आठ दहा दिवस समजा घेईन, एक हप्ता घेईन सांग.
हो, एक
आपलं नाव काय?
परमेश्वर राऊत.
बरं, आपला नंबर काय?
Number.
Mobile number. तर ही प्युअर शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो, लाल कंधारमध्ये. आता सांगाय पंचावन्न सांगितलं, पहिल्यानं पाच सहा लिटर दोन टायमाचं दूध दिलेलं आहे. आता दुसऱ्याने आता पंचावन्न हजार सांगितलेत. ही व्यवहारात आली ठिकाणी कमी जास्त होईल. गाव नरसिंह पोखरणी आहे.
तर शेतकऱ्याचा नंबर देऊ मित्रांनो, घ्यायची असेल तर बघा. चांगली गाय आहे मोठ्या मापामध्ये. आता दुसऱ्या वेताने आता आठ दहा दिवस घेईन मित्रांनो. कास लावलेली आहे पक्की. आठ दहा दिवस बाकी हिला यायला, आठ दहा दिवसामध्ये येऊन जाईल.
हे नंबर आहे.
हे सत्त्याण्णव सदुसष्ट चौतीस अकरा सव्वीस असा शेतकऱ्याचा नंबर आहे मित्रांनो. घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर बघा मित्रांनो, ही लाल कंधारमध्ये गाय आहे. आता हिचा आता सौदा चालू आहे पलीकड बोलायला. तुमची का हो?
आपल्यावर मैराळ सांगवी.
कुठली हो? मैराळ सांगीची का? किती वेळ आहे ना आता?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्याने घ्या. काय सांगायला हिची?
हिचे छत्तीस हजार.
छत्तीस हजार. पहिल्याने किती दिलं दूध?
अडीच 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 काढलेले.
अडीच अडीच काढलेले. आता किती दिवस बाकी तिला खाली होईल?
आता आठ दिवसात येते, आठ दिवस आठ दिवस.
आठ दिवसामध्ये येते. तर मैराळ सांगीची गाय आहे मित्रांनो, दुसऱ्या वेतानं छत्तीस हजार सांगायले. आता आठ दिवसात खाली होती. पहिल्यानं अडीच अडीच लिटर दूध दिलेले. केवढ्याला मागू लागलो?
हां, सव्वीसला मागितली, सव्वीस सत्तावीस.
केवढ्याला मागू लागली व्यापारी? सव्वीसपर्यंत, सव्वीस सत्तावीसपर्यंत व्यापारी मागले. आता आपली अपेक्षा काय, कितीपर्यंत द्यायची?
बत्तीसला द्यायची आपल्याला, बत्तीसला द्यायची.
तीस बत्तीसपर्यंत द्यायची. बरं, आपलं नाव काय?
बाळू विठ्ठलराव जाधव,
बरं, आपला नंबर काय?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव डबल एकोणपन्नास झिरो तीन.
काही कमी का दुधाला अडचण नाही ना काढायला याला?
दुधाला काय अडचण नाही, गॅरंटी. वासरू आकडून अडीच अडीच लिटर दूध काढून घ्यायचं.
ठीक आहे. कोणत्या खोरसची?
खोरस खोरस. हां
तर ही गिरमध्ये येते का?
हां काय की बाबा आता ते काय.
गिर गावरान मिक्स समजा.
हां
प्युअर लाल कंधार आहे. आता किती वेळ नाही आता ही वेत चार पाच येत ना.
चार पाच येत आहे पाच.
आता दुधाला पहिले किती देत होती समजा एका टायमाला?
हम्म, दोन तीन तीन लिटर देते एका टाईम.
पाच सहा सहा ते सात लिटर दोन टायमाचं निघत आहे.
दोन टाईमचं लिटर
बरं, व काढायला दुधाला अडचण नाही, वासरू आकडून काढायचं काम आहे.
काढायचं.
बरं, तर सहा सात लिटर दोन टायमाचं दूध. कास बघा मित्रांनो, कास मोठी लावलेली आहे. आपलं गाव खोरसचे ना?
खोरस खोरस.
किमतीला आता काय सध्या ठेवली जी किंमत?
आम्ही पस्तीस हजार सांगालो.
सांगायला पस्तीस सांगायला.
हम्म.
बरं, आपलं नाव काय?
आपलं नाव शेख रहीम शेख मीरा साहेब.
बरं, एकच आहे ना आपली?
एकच आहे.
बरं, आपला नंबर काय, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर मला कळत नाही.
पाठ नाही का? बरं, काय आल्यावर काही कमी जास्त होते ना याच्यामध्ये?
हो, होती की.
बरं, तर मागून बघून घ्या मित्रांनो. आता व्यायला काय चार दोन दिवस बाकी तिचे. तरी किती दिवस घेईन खाली व्हायला आता?
दहा बारा दिवस घे.
दहा बारा दिवस घेईन का?
हम्म.
बरं.